जसा का असंघटित मजुरांना संरक्षण देण्यासाठी किमान वेतन कायदा केलेला आहे, त्याच धर्तीवर एम एस पी गॅरंटी कायदा जर का झाला तर सरकारला खरेदी करण्याची गरज नाही. आपोआपच शेतकऱ्यांना विकलेल्या प्रत्येक धा त्याच्या मालाला हमी भावाची गॅरंटी मिळेल आणि असा कायदा लोकसभेमध्ये मंजूर झाला पाहिजे म्हणून दिल्लीला आंदोलन चालू आहे. संपूर्ण देशभरातले शेतकरी एकवटलेले आहेत आणि त्याच्यामध्ये भाजीपाला असू दे, फळं असू दे आणि धान्य असू दे, या साऱ्या पिकांना हमीभाव मिळाला पाहिजे ही आमची देशभराच्या सगळ्या संघटनांची मागणी आहे. ऊसाला जी एफ आर पी दिली जाते त्याला संरक्षण आहे, त्याला गॅरंटी आहे. मग एकट्या ऊसाच्या पिकालाच का गॅरंटी? सगळ्याच प्रकारच्या पिकाला सरकारनं गॅरंटी दिली पाहिजे ही आमची देशभरातल्या संघटनांची मागणी आहे.
सर, शेतकरी नेते म्हणून ओळखलं जातं तुम्हाला, तर शेताला शे- उसाला यावर्षी हमीभाव योग्य मिळेल का?
ऊसाला हमीभाव मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना संघर्ष करावा लागेल. खरं तर गेल्या वर्षी सरकारनं साखरेच्या निर्यातीवर बंदी घातली नसती तर आज ऊसाला चार हजाराहून अधिक जा भाव मिळाला असता. जेव्हा सा ऊसाच्या उत्पादनांना म्हणजे साखर असू दे किंवा इथेनॉल असू दे, याला याच्या किमतीवर सरकार नियंत्रण घालतं आणि ज्यावेळी भाव पडतात त्यावेळी सरकार शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडतं.
या आंदोलनाचं पुढचं पाऊल काय असेल?